बावीस वर्षांनी एकत्र आले लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालयाचे विद्यार्थी. सौ लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालय सांगलीवाडी येथील दोन हजार दोन दोन हजार तीनच्या बॅचच्या इयत्ता दहावीचे विद्यार्थी तब्बल बावीस वर्षांनी स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने एकत्र आले आणि शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी एवढ्या वर्षांनी एकत्र आल्यानंतर अगदी आनंदात न्हावून निघाले होते. यावेळी विद्यार्थ्यांना त्यावेळी शिकवणारे शिक्षकही उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम सांगलीवाडी येथील मोहिते मंगल कार्यालय येथे पार पडला. कार्यक्रमाचे संयोजन नईम नालबंद, अमित वायदंडे, प्रशांत पाटील, प्रमोद जगताप, नितीन पाटील, सागर पाटील, अमित घनवट, शब्बीर जमानदार, राहुल भिसे, रफिक मुल्ला, राजू गायकवाड, दिगंबर कदम, शंकर कदम, सुहास पाटील, अश्विनी पाटील, अश्विनी शिंदे, अमृता मोहिते यांनी केले. सूत्रसंचलन प्रसिद्ध निवेदक विजयदादा कडणे यांनी केले. या कार्यक्रमासाठी माजी मुख्याध्यापक More sir, Kiran Pawar sir, Muralidhar Nikam sir व सध्याचे मुख्याध्यापक बाळासाहेब बिराजदार, सुचेता मेहतर यांच्यासह शिवाजीराव खेतमर, प्रकाश पाटील, दिलीप पवार, सौ जयश्री पाटील, शोभाताई सावंत, पांडुरंग भिसे, भगवान पाटील, सुनील चव्हाण आदी शिक्षकांच्या सहित विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोले सर यांच्या सुश्राव्य गायनाचाही विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. प्रमोद जगताप यांनी आभार मानले.
यायचे आणि त्यावेळेला नेमकं मला त्यांनी लीडर केलं आणि ते लीडर केल्यावर बघून मला इतका आनंद झाला की पुढं आयुष्यात असंच काय तर आपण करायचं. ह्या याच्यावरती मी पुढं शिक्षण घेत गेलो आणि बारावी झाल्यानंतर महाराष्ट्र फायर सर्व्हिस. आज सांगायला आनंद होतो की आज चौदा एप्रिल आहे, म्हणजे अनावधानानं वर्ल्ड फायर डे आहे, म्हणजे अग्निशामक सप्ताह आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या बाबासाहेबांनी शिक्षणाचा पाया रचून दिला त्या बाबासाहेब आंबेडकरांना पण प- नम्र निवेदन करतो, नम्र निवेदन करतो. आणि ज्या फायर सप्ताहामुळं, अग्निशामक सप्ताह असल्यामुळं आज दिवस खूप चांगला आहे. आणि मला सांगावंसं असं वाटतं की दोन हजार बारा रोजी महाराष्ट्र फायर सर्व्हिस म्हणजे महाराष्ट्र अग्निशामक दलामध्ये मी एक्झाम दिली.
आहे तसं मी या शाळेचाच विद्यार्थी आहे. मी इथं आठवी ते दहावी इथंच शिकलोय. पै पहिली ती सातवी नऊ नंबरला होतो आणि त्यानंतर वेलिंग्टन कॉलेजला गेलो. त्यामुळे तुम्हाला जशी शाळा प्रेमाची वाटते तशीच मलाही वाटते. आणि त्यामुळे तुम्ही आपण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण कितीही पुढे गेलो तर मागचे दिवस.
हुशार म्हणताय आणि हा तर चुकीचं सांगतोय. त्यावेळी तो शिक्षक त्या अधिकाऱ्याला सांगतो की तुम्ही मला जेव्हा जेव्हा काम करायला वेळ द्याल, शिकवायला वेळ द्याल, तेव्हा तेव्हा मी त्याला पन्नास एकोणपन्नास पर्यंत घेऊन जाईन, कारण आज मला शिकवायला वेळ नाही. ऑनलाईनचे काम आहेत, फॉर्म भरायचे काम आहेत, निवडणुकीची कामं आहेत, जनगणनेचे काम आहेत, आ, शाळा तपासणी अनेक अशी कामं असतात की रोज नवनवीन आदेश येत असतात आणि त्यामुळे आम्हाला शिकवायला फारसा वेळ नसतो आणि ह्या पस्तीसच्या खालीच बाकीचे विद्यार्थी सगळे आहेत. अशी.
तर फक्त एकच की या लोकांनी जे घडवलं बेसिक, अजून पण प्रकाश पाटील सरांनी आम्हाला कंपास घ्यायला शिकवलं नाही. त्यांच्या हातात एकच असायचं, एक खडू असायचा आणि एक दोरी असायची. दोरीनेच आम्हाला सर्कल काढायला शिकवलं, दोरीनेच आम्हाला सर्कल काढायला शिकवलं. त्या गोष्टी ज्या म्हणजे ज्यावेळी आता एखादा प्रमेय आपल्या समोर येतं, आज प्रमेय तो लक्षात येतो की त्यावेळी सरांनी काय आपल्या समोर केलं त्या ॲक्टिव्हिटीज त्या लक्षात येतात. बिराज सरांच्या ज्या छडी होती ती छडी आज पण बॅटन.
काही वेळेला नसतात. त्यामुळे अशा वेळेला आपले मित्र मैत्रिणी हे जर आपल्या सोबत असले तर आपली सुखदुःख आपल्याला सहज वाटून घेता येतात. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो, परवा आपल्याबरोबर पवार बी सर होते, तुम्हाला आठवत असतील चिंचणीचे पवार सर, त्यांची रिटायरमेंट झाली आणि त्यांचा मला परवा फोन आला की मॅडम आपण एकत्र असताना सहली किती काढायचो, आता तुम्ही आपल्या जुन्या सर्व गोल्डन गँगला सांगा की आपण पुन्हा सहली काढूया आणि वर्षातून किमान एक दोन दिवस तरी एकत्र कुठेतरी फिरून येऊया का? मी म्हटलं सर असं का हो तुम्हाला वाटतंय? सर मला म्हणाले मॅडम ते तुमच्या समवेत घालवलेले दोन दिवस पुन्हा मला वर्षभर जगायला उपयोगी पडतील. मला हेच सांगायचंय, आज या मुली माहेरपणाच्या निमित्तानं आल्या, तुम्हाला भेटल्या, तुम्ही सर्वांनी एकमेकीला जाणून घेण्याचा प्रयत्न केला, रोजची धावपळ सोडून तुम्ही आज स्वतःसाठी हे जगलात. आज तुम्हाला पुन्हा नव्याने आरशासमोर उभा राहावंसं वाटलं असेल, हा ड्रेस.